मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण केवळच्या अड्ड्यावर आलोय आणि केवळच्या मैदानावर राहुलभाई म्हणजे सर्वसामान्य पोर आहे ती त्यांना कंटिन्यू फोन करते ती, दादा आज अड्ड्यावर येणार आहेत. आणि बरेच आपण येत येत पण बघितलं की दादा आज अड्ड्यावर येणार आहे म्हणून आम्ही अड्ड्यावर चाललोय. काय ह्या फॅन फॉलोइंग विषयी काय सांगता?
सर्वप्रथम महाराष्ट्राची सगळे फॅन फॅमिली, माझी मायबाप जनता, जेवढे पण हे यंग पिढी आहेत आणि यांनी दिलेला जो प्रेम आहे अखंड महाराष्ट्राचा, त्यांच्या आशीर्वादाने आणि या महादेवाच्या माझ्या मथुरच्या आशीर्वादाने आज या मैदानामध्ये आलेलो आहे आणि सगळ्यांना बघून खूप आनंद होतोय. आणि किती दिवसापासून इच्छा होती की मैदानामध्ये जायचं, मैदानामध्ये जायचं, पण इलेक्शनच्या मुले आज 20 तारखेला इलेक्शन झाले. इलेक्शनच्या मुले कुठेतरी ते राजकीय काम करता करता त्याच्यामध्ये 20 तारीख गेली. बरं, 20 तारखेनंतर सांगितलं होतं मैदानामध्ये येईल. आज आनंद वाटला मैदानामध्ये येऊन.
आज एवढी माणसं दादा म्हणजे काय कितीतरी लोक तुम्हाला बघायसाठी आली ती. ह्याविषयी म्हणजे कसं होतं माहिती आहे का, काल पण मला वाटतं वजीराने आपल्या तेजानं एक नंबर केला, वैभव दादाच्या तेजाने एक नंबर केला. तो बैल त्याविषयी तुम्ही मुंबईला नेला आणि बैल एवढा म्हणजे वैभव दादाचं पण नशीब चमकलंय आता की त्या तेजाविषयी काय सांगताल आपल्या?
तेजा जसा मथुर आहे माझ्यासाठी तसा तेजा आहे, वैभव माझा भाऊ आहे. त्याच्यानंतर आमची टीम याच्या मागे पार्श्वभूमी मोठी आहे, कारण की जोपर्यंत जाकीपासनं सुट्टी मेकरपासनं सगळ्या गोष्टींची टीम, समीर भैया झाले, वैभव झाले, सगळे साखरवाडीचे आमचे पोरं झाले, पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे साताऱ्यामधील असतील पोरं आपले सगळे सगळे याच्या मागे सगळ्यांची मेहनत आहे ना. मेहनत आणि त्याच्यानंतर कष्ट पण लागतात आणि प्रत्येक गोष्टींचा नियोजन लागतो. त्यामुळे या नियोजनामुळे आज पार्वती ज्वेलर्सचा वजीर आणि आमचा तेजा आज काल तिन्ही फेरे एकदम फरकाने फायनल केली, तर खूप आनंद वाटला. काल मी इथे होतो पण काल मैदानात जाऊ शकलो नाही, कारण की सकाळी आलो होतो आणि झोप पण पूर्ण नव्हती आली. 6 वाजता पोहोचलो होतो इकडे. खूप आनंद वाटला.
आता तेजा पण उजवीने पळतो आणि आपला मथुर पण उजवीने पळतो. घरचा साज बघायला भेटला असता तर डावी उजवी असते.
तेजा मथुर दोन्ही साईडनं पळतो ना हा.
आता तेजा बरोबर बरेच वेळा
तेजा आणि मथुर आता येणाऱ्या या बिंजोडमध्ये लवकरच पळणार आहे, घरची गाडी आमची. आणि मथुर आता पावसाळ्यामध्ये इकडेच असल्यामुळे बिंजोड आता पावसाळ्यामध्ये आपल्याकडे जास्त होतील वरच्या भागामध्ये आपल्याकडं, मग तेव्हा घरचीच गाडी पाहेल.
बर दादा, बरेच दिवस मी बघतोय ज्या ज्या वेळेस तुमच्या नावाचा प्रश्न आणि अटीतटी लढत असेल त्यावेळेस मथुरला काय होतं कोणा आपण एवढं पळतो ना मथुर की विशेष बेभान पळतो. काय सांगचाल मथुर विषय?
मथुर विषय बहुत तेवढा कमी आहे, कारण की आज जेव्हा जेव्हा मी टीव्हीवर बघत राहायचो, आज सळक मी जेव्हा आतमध्ये असताना आमचा पराभव झाला होता वरदान आणि याच्यासोबत महबूबसोबत, तर आतमध्ये असताना मला मथुरने खुशखबर चांगली दिली आणि त्याच दिवसाला माझी बेल झाली 2 दिवस नंतर. पण एवढा आनंद झाला होता का म्हणजे मला असं वाटलं का माझ्या जे पण दुःख आहे ना का त्या सुखाचे दिवस मथुरच मला दाखवतोय. जेव्हा जेव्हा मी दुःखात असतो त्या टायमाला म्हणजे मला आनंदाचा क्षण या कुठेतरी माझ्या एखाद्या चुकीमुळं किंवा कुठेतरी आपला कमीपणा झालेला असतो, पण ती जागा भरून मला मथुर देतो. तर मथुरा म्हणजे म्हणजे बोलायला जागाच नाही माझ्याकडे, कारण की माझ्या मनामध्ये जो मथुरचा दर्जा आहे एकदम माझ्या कुटुंबासारखा आहे आणि माझ्या फॅमिलीसारखा आहे. त्याच्यामुळं मी त्याचा कुठल्याच गोष्टीमध्ये तोड करू शकत नाही.
वारे मैदान घरणिकीचा राजा आणि मथुर होता, तिथं पण बेभान पळाला, त्याविषयी काय बोलतो?
राजा पण आपला घरचाच बैल आहे, कारण की ते बाबा आहेत, बाबू आहेत, हे सगळ्यांचे घरणिकीवाल्यांचे पूर्ण गावाचे माझे एक अतूट नातं आहे, कारण की त्यांचा पूर्ण गावामध्ये स्टेटस असतात आपल्या मथुरचे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्यांचा खूप खूप अभिनंदन मी व्यक्त करतो, कारण की त्यांचा प्रेम आहे आणि एखाद्या गरिबाचा जर बैल पळतोय त्यात मला खूप आनंद वाटतोय. आता एक लाडू म्हणून बैल पळाला त्या दिवशी, तर असे कित्येक असे बैलगाडा मालक असतील गोडगरीब, ज्याचा पळेल त्याच्यामध्ये 100% मथुर पळणार.
दादा विषय काढला तर बोलतो तुम्हाला, मी एक मुलाखत घेतली होती की फक्त मथुरच्या नावानं राजा गाजला होता त्यावेळेस, की मथुर सोबत पळण्याची इच्छा, आणि तुम्हाला मला वाटतंय भरपूर फोन आलं तिथनं राजावर, म्हणजे मला वाटतंय तिथनं राजा वर झाला राट्यावर, म्हणजे मथुरचं नाव घेतलं तरी बैलवर येते. ह्या विषयी काय सांगता?
आता प्रत्येकाची नंदी वरती आलेच पाहिजेत.
ला
प्रत्येक गोडगरीब जेवढे पण या आपल्या महाराष्ट्रामध्ये शर्यतीतले जेवढे पण आपले गरिबाचे बैल असतील ना, मला तर मी देवाला प्रार्थना करतो का माझ्या गळ्यामध्ये, माझ्या मथुरच्या गळ्यामध्ये का यांचेच बैल येऊ द्या ना, त्यांचे बैल खूप पुढे जाऊ द्या आणि त्याच्यामुळं त्यांच्या फॅमिलीचं कधी लग्न असणार, मुळी बाळांत, त्याच्यानंतर घर बनवायचं असेल तर त्यांना चांगली रक्कम तरी भेटेल त्या बैलांच्या मार्फत एखाद्या बैलाला, म्हणजे परिस्थितीच्या हिशोबात. आणि सांगायला गेलं तर एकमेव जर या महाराष्ट्रामध्ये मालक असणार हा राहुल पाटील, त्या कधी कोणाचा 100 रुपये नाही बघितलेला आतापर्यंत, कधी घेणार पण नाही, ते तर म्हणत पण नाही आपल्या.
वायदी घेतली नाही कधीच. हा
या मथुरने मला सर्व काही दिलेलं आहे, त्याच्या आशीर्वादाने खूप काही मला भेटलेलं आहे, खूप काही दिलेलं आहे.
बर.
उलटे माझ्या खिशातले पैसे देऊन मी इथे पोरांना माहिती आहे सगळ्या गोष्टी, आपण पैशाचा भुकेला नाही, आपण इज्जतीचा भुकेला आहे. आपल्या मथुरने जी आपल्याला दर्जा द्यायची होती ती अख्ख्या जगभरात त्याचा एक काय बोलू त्याच्याबद्दल, म्हणजे आज पूर्ण चेन्नई असो, कुठले कुठनं नाही फोन येत मला, दुबई बिबईवरनं फोन येतात ना.
हम्म.
लहान मुलं आहेत ना, आज एक आर्यन म्हणून म्हणजे रेग्युलर पोरगा फोन करतो, पुण्याचा लहान मुलगा आहे, रोज फोन करणार मला, रोज फोन करतो ना.
हम्म.
मी रोज त्याच्याशी एक माझ्या मुलांसारखा मी त्याच्याशी बोलत राहतो, मला आनंद वाटतो.
बर.
तर तो सकाळी आज सकाळी 6 वाजताच फोन केला, दादा आज तुम्ही छिकड्यावर उभा राहायचं, तोच रुबाब तोच धरारा, काय काय बोलत होता तो.
हम्म. हा.
मग मला खूप आनंद झाला. म्हणजे एक लहान पोरांचं प्रेम आहे. आता हे पण इकडं आपल्या जवळ येतात, ते प्रेमापोटीत येतात. कार्ड मॅटिंग कार्ड बटा.
हॅलो. तर दादा, कोरेगावचं मैदान आणि कोरेगावच्या मैदानात तुमची इच्छा होती की मथुर पळवायचा आणि मथुर पण तिथं पळाला असा.
इच्छा म्हणजे काय झालं, मैदानामध्ये बैल पळवायचा नव्हता आपल्याला कोरेगावच्या, काहीच डिसाईड नव्हतं झालं पळायचं म्हणून.
हम्म. हम्म.
पण योगायोगाने म्हणजे मला एवढे फोन यायला लागले, कॉल यायला लागले, तर मी कोणाचं ऐकलं नाही.
हम्म.
मला मथुरला पळवायचं आहे, मला पळवायचं आहे, फक्त माझ्या जी मायबाप जनता आहे त्यांच्यासाठी पळवायचं आहे.
हम्म. हम्म.
बाकी मला बाकी लोकांचा कोणाचा कोण बोलतोय पळवायचा नाही पळवायचा.
हम्म.
मी रात्री 2:30 वाजता टेम्पो केला, गौरवला सांगितला बैल भरायचं, कोणाचा पैरा नाही भेटला, आपला घरचा छोटा मथुर आहे, छोटा मथुर आपण आणू, अभिकडे छोटा मथुर आहे, दादारावकडे आपले वाटेगावचे उत्तम भाऊंचा मुलगा, मोठा लक्षाचे मालक, त्यांचे तर आपला छोटा मथुर आहे.
हम्म. हम्म. बर.
मी बोललो छोटा मथुर आणि आपला मोठा मथुर ही गाडी प्रेक्षकांसाठी, आपली जी मायबाप जनता आहे त्यांच्यासाठी पळवायची, आपण एक फेरा पळून आपल्या घरी आणायचं.
हम्म.
मग वैभवनी आणि समीर भाई यांनी फोन केलं यांना, निंबाळकर सरांना, का ते आम्हाला पैरा तुम्ही द्या, तुम्ही ऍडजस्टमेंट करा, कारण की निंबाळकर सरांकडे 3-4 बैल आहेत आणि त्यांचे सगळे बैल चांगले पळतात.
हम्म. हम्म. बर.
त्याच्यामुळे सरांनी पण थोडासा आमच्यासाठी मोठेपणा दाखवला, त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो, कारण की कुठेतरी आम्ही पण त्यांच्या कामाला आलो असेल म्हणून त्यांनी आमच्यासाठी मोठा मन करून बैल दिला असेल, आहे का नाही?
बरोबर आहे. तुम्ही एकदा बैल दिलता सर म्हटलं म्हणून हा, भरपूर वेळा दिला.
मी एकदा नाही, मी भरपूर वेळा दिलाय. हा, एकदा नाही, मग माझ्यात पण माझा पण काहीतरी असेल त्याच्यामध्ये, असं नाही का सरांनी दिला म्हणजे सर मोठेपणा दाखवलं, असा काहीच विषय नाही.
हो, बरोबर आहे की. बरोबर आहे.
याच्या आधी छोटा होऊन मोठेपणा आम्ही पण खूप वेळा दाखवलेला आहे.
बरोबर आहे.
हा, खाली एवढाच का सरांवर आमचा प्रेम आहे, खाली एवढाच का सरांना मी सांगून सांगून थकलो का बाबा सगळ्या लोकांना आपल्याला एकत्र घेऊन चालायचं आहे, कारण की सगळ्यांचा प्रेम भेटतोय, प्रेम घ्या, कधी कोणाला एकामेकाला टोल नका करू, कोणाच्या नका पडू, कारण की हे दुःख सगळे मी बघितलेले आहेत या शर्यती क्षेत्रात, माझे एवढे दुःख कोणी बघितले पण नसतील.
हम्म. हम्म.
म्हणून सरांना मी एक भाऊ म्हणून मी सल्ला देत असतो. काल पण मी त्यांना बोललो तर कोणाला टोल नाही करायचं, येऊन जाऊन आता प्रत्येक जण एकच बैलाचे नावं घेतात, दोनच बैलाचे नावं घेतात. तर माझी तर अशी इच्छा आहे प्रत्येक छोट्या गाडा मालकांना वरती येऊ द्या आणि त्यांचं नाव जगभरात पसरू द्या आणि त्यांच्या दावणीला पण मथुर सारखा त्यांचा पण नंदी तयार होऊ द्या.
हम्म. बरोबर आहे. दादा, आता एकच प्रश्न फक्त, अख्ख्या महाराष्ट्राला हे दोन वाघ, बकासूर आणि मथुर, हे दोन वाघ आहेत, ते एकत्र पळवावे अशी सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे.
इच्छा कोणाची नाही, आम्ही पण त्यांना बोललो होतो, पण प्रामाणिकपणा प्रत्येकाने दाखवला पाहिजे ना भाऊ.
हम्म. हम्म.
माझ्या मथुरला आजपर्यंत खाली राहुल पाटीलचं नाव घ्यायचंय का राहुल पाटीलनी कोणाकडनं आटाण्याची अपेक्षा केली का काय केलंय? सरांचे जेव्हा सरांचे बैलामध्ये सरांना म्हणजे कोणी बैल देत नव्हता, सरांनी मला कॉल केला, मी बैल पाठवला, तिथे आम्ही फायनल केली, बुलेट जिंकली. बुलेटचे पैसे मी सरांना लगेच याला मारायला लावले अकाउंटला, तिथले तिथंच मैदानात. म्हणजे आम्ही कुठल्या गोष्टीचा असा हावरटपणा नाही, लालचपणा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. कारण की जे पण गाडा मालक आहेत प्रत्येकाची परिस्थिती नसते. आज सांगायचं उदाहरण तर आज सपोज समजा माझी परिस्थिती एवढी आहे का मी इथून 2-5 हजार रुपये घेऊन मैदानामध्ये येणार, माझा बैल फायनलला बसल्यानंतर काहीतरी अपेक्षा असणार, प्रत्येक गाडा मालकाला असते, मग त्यांना पण आपण प्राधान्य चांगल्यापैकी दिलं पाहिजे असं आहे.
तर दादांचा जास्त वेळ घेत नाही. सर्वसामान्य बैलांना न्याय देणारा किंवा सर्वसामान्य बैलांना त्यांच्या गळ्यात पळून बिना वायदीची पळवणारा एक मेव गाडा मालक म्हणजे राहुलभाई. धन्यवाद.